स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषी सहाय्यक करसहाय्यक पीएसआय एसटी आरोग्यसेवक आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अहमदनगर पोलीस भरती 2023चा प्रश्न आहे. 9 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 103 आहे, तर त्यातील सर्वात मोठ्या दोन संख्यांची सरासरी किती? या ठिकाणी सरासरी 103 आहे म्हणजे मधली संख्या 103 असणार आहे. त्याच्या उजवीकडं 105, 107, 109, 111 या चार विषम संख्या आहेत आणि डावीकडं 103च्या डावीकडे 101, 99, 97, 95 अशा चार विषम संख्या आहेत. एकूण 4 आणि 4 8 आणि या 9 झाल्या. सर्वात दोन मोठ्या संख्या 109 आणि 111 आहेत, यांची सरासरी विचारलेली आहे. 109 आणि 111 यांच्याबरोबर मध्ये असणारी संख्या ती त्यांची सरासरी असते. 109 आणि 111 यांच्यामध्ये असणारी संख्या 110 आणि हीच ती सरासरी या ठिकाणी या 9 क्रमावर विषम संख्यांची सरासरी 103 असेल तर सर्वात मोठ्या दोन संख्यांची सरासरी 110 असणार आहे. असे प्रश्न अचूक विचारपूर्वक सोडवून अचूक पर्याय मिळवा. धन्यवाद.